नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज सोळा फेब्रुवारी जाणून घेऊया आजचे तूर बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे आर्वी बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एक हजार एकशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार शंभर आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार तीनशे दहा रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे यवतमाळ बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पाचशे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे ब्याऐंशी रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे धुळे बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा चार हजार क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार चारशे पासष्ट रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जळगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सहाशे रुपये. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला बाजार समिती. येथे आवक आलेली आहे दोन हजार आठशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार चारशे पंचेचाळीस. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार सातशे पाच. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार सातशे पाच रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पैठण बाजार समिती. येथे आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जळगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दरसुद्धा मिळालेला आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर. असेच बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.